हा.
ओम नमः शिवाय.
देव देव.
अरे ये तेरा भाई मरा हुआ था, मैंने उसको जिंदा करा.
भाऊ, हा भगवान आहे, परमेश्वर आहे.
अ, अ.
मी मत बोलतो, नाही तर मी परत तुला मार टाकीन तरी.
देवा, तुम्ही माझ्या भावाला जिवंत केलं, आता तुमच्या पाय धरतो.
हो. आणि उपटी मारतो.
नाही हो, सेवा करतो. आमच्यावरती काय अन्याय,
अरे हे तर उपकार कर आणि चावडी चढ अशी गोष्ट झाली. बाबा,
आमच्यावरती असा अत्याचार कशाबद्दल?
हे तुमच्या आईने केलंय.
आम्हाला घेऊन चला आमच्या घरी.
तुमच्या घरी.
भाऊ, ज्या टायमाला
भाऊ, हा.
समुद्राच्या काठावरती राम आणि लक्ष्मण बसले होते, बजरंग बली आले, त्यांना जाण्यासाठी मार्ग नाही.
हो. हो. मग
दोघं भावांना खांद्यावर घेतले, तिकडच्या पार घेऊन गेले.
मग आता मग
मैं जाता, मैं कैलाश लोक में चल जाता अभी.
तसाच आपण शंकरजीच्या खांद्यावरती दोघं भाऊ बसू.
हा, शंकरजीच्या खांद्यावर बसा आणि मग पाच सहा मोडी घ्या. अरे वा रे वा तुम्ही.
नाही, चला.
नहीं बता. चलो.
बाबा, बाबा, माझी वडील आंधळे झाले.
बुलाओ तुम्हारे पिताजी को. आंधळे झाले त्यांना.
बाबा,
त्यांना ओम नमो. ओय! आधी तर चक्री सुटेल दिसतोय बाबा महाराज. अरे बापरे.
कोण आपण की तुमच्या अंगाला स्पर्श होताच मला डोळे आले?
शंकर भगवान. हा, शंकर भगवान.
प्रभू, धन्य तुमच्या दुव्वाळ पायाचं द- पवित्र पावलाचं आम्हाला दर्शन.
तुम्ही एक बी चांगलं बोलत नाही का?
पिताजी,
बाबा,
बघा, शंकरजीला घेऊन आले आम्ही. आपल्या बकऱ्या चारायला कोणीच नव्हतं ना.
हा, बकऱ्या चारायला चांगल्या बकऱ्या मला कुठे खालती.
प्रभू,
हो.
माता पार्वती आणि गंगा कुठे आहे?
ते कैलासमध्ये त्यांना आणलास तुम्ही. तुम्ही आता एवढं जर बोलताय तर त्यांना काय केलं असतं? काही नाही. हं?
प्रभू, आम्ही वाचन केलंय पुराणाचं आणि पुराणात सांगितलंय महादेवाच्या जटामध्ये गंगा आहे.
हा? हा.
पाहू द्या.
जटाने हो काका. अरे, अरे. अरे, जटाचे शिवून आलोय मी. तुम्हारी महाराणी
आताच बदल केला.
एवढं स्वरूप कसं काय घेतलं तुम्ही?
हो येड्या.
देव कोणतं बी रूप घेत असतो.
म्हणजे
कोणतं बी, छोट मोठ.
एक काम करा,
हा.
तुम्ही प्रभू आहात, तुम्ही कोणतंही रूप घेऊ शकता.
हो.
प्रभू, आता तुमचा मला अकराळ विक्राळ रूप दाखवा.
हा. नाही, असं नाही होणार. अकरा विकरा रूप.
अरे आवड आवड.
तेच तर ते
हा
राक्षस मारायच्या वेळी महादेवाने मोठं तांडव केलं होतं.
हा हा
ते तांडव नाच तुम्ही आता करून दाखवा मला, तांडव नृत्य.
तांडव तांडव.
बाबा कपडे काढा आणि स्टार्ट लवकर कपड्यामध्ये.
हा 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 तेव्हा थंडीत काकडी सनमरीत.
भगवंता, आज आमचं अहोभाग्य की तुमचं आम्हाला दर्शन घडलं.
बराबर.
आता या भिंतीला एक खुंटी मारतो आणि त्या खुंटीमध्ये तुम्हाला फसवून देतो, जाऊ देणार नाही.
नाही हो,
गौरी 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 गौरी
अ प्रभू,
ओ बाई को बुलाओ तो, ओ बाई को बुलाओ.
पोवाडा होईल नाही दादा, थांबा दोन दोन मिनिट थांबा, पोवाडाच होईल, पोवाडा होईल आणि मग तमाशा बरखास्त करू.
पोळा पोळा बी होईल जरा. यांचं पाय घेऊ द्या मला थोडस. येते बाईले बोलू द्या. अ बाई इधर ये.
आई
कोण आहे?
मा
हा
नहीं इधर आ. ये चंद्र, ये चंद्र है,
हा
असे बोला इथं.
ये चंद्र है, इसके ऊपर तूने आरोप लगाया है.
हा
हो
एक एक
नहीं, ये कहता था कि तू कहती थी?
कशाला? मी तो हा म्हणत होता, मी नाही म्हणत होते, पण कशाला?
ऐसा नहीं, वो नहीं बोल रहा था, तू हाँ बोल रही थी.
मग कशाला
ये क्या है, क्या बोलते हाँ?
कसं केलं का
नहीं, प्रेम करने का कौन बोल रहा था?
मी
हाँ फिर महाराज इसने सब ये कर ले जब तुम्हारी इसमें
तुम्हाला कसं काय कळालंय?
मेरे को मालूम है शंकर भगवान जी है मैं.
एवढस
हाँ एवढसा नाही केवढा बी राहतो तो.
महाराणी,
हा
हा धनी.
इस्टेट फार आहे, दोन मुलं तर आहे, आपण आता यांना सुद्धा दत्तक घेऊन घेऊ.
नको नको नको.
शंकरजीला दत्तक घेऊन घ्या. अरे तुम्ही
काय झालं धनी?
इमलावती, खरं सांग, चंद्र तुझ्या महालात आला होता?
आला होता.
तो आव म्हणत होता का तू आव म्हणत होती?
अरे हो.
महाराज, तुम्ही इकडे या.
काय हा?
इकडे या. तुम्ही आता आसनावरती बसा. आता
नाही, बाईला मारताय तुम्ही. शंकरजी भगवानजी बाई तुम्हाला तू मारणे काय नाही.
बसत नाही का?
हा शंकरजीला बसवा.
चंद्र तुझ्या महालात आला होता,
आला होता.
येऊन त्याने तुझ्याजवळ प्रेमाची भीक मागितली होती, मग तू हे सारं का घडवलं?
नाही, हे सगळं काही मी इस्टेटसाठी घडवलं, कारण की तुम्ही बोलले होते की राजगादीचा राजा होईन तो तुमचा चंद्र, माझा मोहन नाही. आणि माझी इच्छा होती की ह्या राजगादीचा राजा बनन तर फक्त माझा मोहन, म्हणून मी हे सगळं काही नाटक केलं.
इथली इथली चालू निघाली तू.
अरे मी माझ्या पोरासाठी केलं होतं.
इकडे का महाराज, तुम्ही जाऊ पाहू का करतात?
हो नाही, मला टाइम झालेला आहे.
पार्वतीनं गंगाची भेट घ्यायची का तुम्हाला?
पार्वती
हा, पार्वती गंगा रास्ता देख रही मेरा.
असं
ओ तू गुपची बैठ रे.
धनी, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली हो, मला क्षमा करा. मी चंद्राला पण माफी मागते, चंद्र मला नक्कीच माफ करून देणार.
वेडी,
तुम्हारी क्या आहे
पैशांसाठी तू हे सारं काही घडवलं. पैसाच जीवनाचं काही सर्वस्व नाही. माणसाने जीवन असं जगायचं की जेणेकरून तो मनुष्य मरेल त्यावेळी त्याने जर पुण्य केलेलं असेल तर लोक काय म्हणतील की फार चांगला मनुष्य होता, तेच त्या माणसाचं पुण्य. एखाद्याने जर पाप कर्म केले, बरा मेला, म्हणजे समजून जायचं की त्याने पाप कर्म केलाय. नुसतंच पैशाच्या मागं लागून काय फायदा आहे वेळी? तुझ्या जीवनाचं, मानवी जीवनाचं काय सत्य आहे हो जीवनात? पैसा तुमचा आहे? नाही. गाडी बंगला तुमचा आहे?
नाही
नाही. देह हा तुमचा आहे? नाही.
नाही.
देह हा काळाचा आहे, धन हे कुबेराचा आहे, हे कधी ना कधी संपणार आहे. तुमच्या जीवनाचं सत्य फक्त एकच आहे आणि तो तुमच्या जीवनाचा मृत्यू. मृत्यूशिवाय दुसरं सत्य काहीच नाही. पैशांसाठी तू हे सारं काही घडवून दिलंस, फार वाईट केलंस तू. विनाकारण गुन्हेगार नसताना तू त्या मुलाला मारण्यासाठी दुष्ट लोकांच्या रणभूमीवरती पाठवलं. पण तो हरामखोर शिपाई चांगलाच होता,
म्हणजे चांगलं केलं तर हरामखोर शिपाई.
चांगलाच होता तो, की त्याला त्या मुलाची दया आली आणि त्या मुलाला त्याने सोडून दिलं. आज त्यांचं पाप कर्म न होतं, पुण्यकर्म होतं. माझं पुण्यकर्म की आज मला माझे दोघं मुलं मिळाले. दरबाराचा नियम आहे, तूच बोलत होतीस, चुकलं त्याला कापलंच पाहिजे.
महाराज,
ठीक आहे धनी, मी सजा घ्यायला तयार आहे.
ओ बाई को तुम काप रहे ना, वो बाई तो मर जाएगी, तुम्हारा कुछ संबंध नहीं रहेगा.
हा हा नाही,
मारने से पहले मेरे हवाले कर दोगे.
माझ्या एवढेच पापी होते का?
बाबा, काही काही लोक वाईट म्हणती का प्रभू रामचंद्र पाठवले वनवासा केली तेहतीस कोटी देवांची सुटका. काही काही लोक वाईट म्हणतात की काही काही ही वाईट आहे, हिने रामाला चौदा वर्षाच्या वनवासात पाठवलं, पण तिने रामाला जर चौदा वर्षाच्या वनवासात पाठवलं नसतं तर रावणाने तेहतीस कोटी देव हे जेलखान्यात बंद केले होते. रावणाने रामाने रावणाचा वध केला नसता आणि तेहतीस कोटी देवांची सुटका झाली नसती. तसंच माझ्या आईने खोटा आड घेतला नसता तो सेम शंकरजी भगवानचं आपल्याला दर्शन झालं नसतं.
बाबा, माझ्या आईला क्षमा करा. आई, आता सांग, तुझ्या मुलाला करायचा का राज्याभिषेक? मी सेनापती होणार.
नाही चंद्र नाही, ह्या राज राजाचा राजा तू होणार आणि मोहन तुझ्या हाताखाली सेनापती होणार. मी माझ्या हाताने तुला राज
तो चंद्र बालकाला राजगादी स्थापना येथून लावणी झाली संपूर्ण. लावणी केली त्या कवी करताना शुमरुनी दत्ता वेळा वागण्याची माफी असाव्या हाता.
धीरे धीरे धीरे.
टाक टाक.
अरे.